संघच्या सोसायटीने अमृत महोत्सवाच्या निमित्तानं नवीन सोसायटीची इमारत बांधायला केली. माझ्या आधी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या दोन्ही संचालकांनी इमारत उभा करण्यासाठी काय काय अटी आणि शर्ती होत्या हे सांगितलं, पण त्यातून मार्ग काढून या ठिकाणी जे जुनं शेड होतं त्या ठिकाणी सोसायटीची व्यवस्था चांगल्या पद्धतीनं करून अतिशय चांगली इमारत या ठिकाणी बांधली. आपल्या सर्वांचे लाडके नेते स्वर्गीय बसवराज काका यांनी या सोसायटीवर आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आशीर्वादाने कायम नेतृत्व या सोसायटीला दिलेलं होतं आणि म्हणून 50 एक वर्ष या सोसायटीत तुम्ही सर्वांनी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केल्यानंतर या नव्या झालेल्या इमारतीला त्यांचं नाव देण्याचा देखील निर्णय संस्थेने केलेला दिसतोय. आणि त्यामुळं स्वर्गीय काकांच्या नंतर एक चांगला कार्यक्रम सुभाष पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी घेतला, याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. 4 गाळे आहेत, वर देखील व्यवस्था वरच्या मजल्यावर केलेली आहे. आपल्या संघच्या सोसायटीच्या सभासदांना या ठिकाणी कायम स्वरूपाची ही व्यवस्था झाली आणि गावातल्या प्रथम आलेल्या चौकातच अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व सोसायटीच्या सदस्यांना, सर्व सभासदांना या ठिकाणी एक नवीन सेवा उभी राहिली. शेवटी गावाची सोसायटी कशी आहे, ग्रामपंचायत कशी आहे, यावर गावाचं वैभव मोजलं जातं असं मी मानतो. आणि म्हणून आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेने सांगली जिल्ह्यातल्या सर्व सोसायट्यांना चांगल्या पद्धतीची इमारत असावी म्हणून मला वाटतं 20 लाख रुपये कर्जाची योजना, बिनव्याजी कर्ज देण्याची योजना काढलेली आहे आणि त्याची मदत आपल्या या आजच्या उभारणीला झालेली आहे. जिल्ह्यातल्या सर्व सोसायटीच्या इमारती बांधून पूर्ण व्हाव्यात हाच त्यात जिल्हा मध्यवर्ती बँकेचा उद्देश आहे. आणि मला आनंद आहे की मानसिंग भाऊंच्या सहकार्याने या ठिकाणी सुभाष पाटील, जिल्ह्यातले या तालुक्यातले सर्व संचालक, मग मनसूरबाई असतील, प्रकाश जमदाडे असतील किंवा रामचंद्र सरगर असतील, या सर्वांनी देखील त्यांना सहकार्य केलं आणि एक चांगली इमारत आज या ठिकाणी उभी राहिली, याचा आम्हा सर्वांना विशेष आनंद आहे. आपल्या सोसायटीला जवळपास 28 कोटीचं कर्ज वाटप झालं.
आपण कायम दुष्काळातली माणसं, कधी तलाव भरला तर थोड्या बहुत लोकांना त्याची मदत होते, नाहीतर कायम दुष्काळ आपल्याला आज नाही 4 दशकं आपल्या मागं हात धुवून लागलेला होता. आणि त्यामुळे यापूर्वी दुष्काळ असला की टँकरचा पुरवठा हे काही आपल्या मागचं कधी साडेसाती टँकरची कधी कमी होत नव्हती. आपल्या तालुक्यामध्ये म्हैसाळ योजनेने काही गावं पाणी पुरवठा करून जलसिंचनाखाली घेतली. त्यात आपल्या उमदी गावाला शेवटचा छोटासा वाटा येतोय, तो काय फार येतोय असं वर्तीकर मला वाटत नाही, थोडं बहुत पाणी उमदीपर्यंत शेवटी त्या योजनेतनं पोचलं. पण उरलेल्या सगळ्यांचा, उरलेल्या 65 गावांचं काय हा प्रश्न सतत असायचा. विक्रमदादा विधानसभेत सतत हा प्रश्न काढत होते. बसवराज काका, विलासराव जगताप साहेब, आमचे रमेश पाटील असतील, होर्तीकर असतील, मनसूर खतीब असतील, जमदाडे असतील, सगळेच एकच सांगायचे, आम्हाला पाणी द्या, बाकी आम्ही सक्षम आहोत, आमचं आम्ही बघतो. त्यामुळे पाणी मिळावं ही फार मोठी अपेक्षा होती, पण कृष्णा नदीत पाणी नव्हतं असं सांगितलं जायचं. पाणी नाही, पाणी नाही, पाणी नाही. म्हणून तेव्हा तत्कालीन व्यवस्थेने ताकारी, टेंभू आणि म्हैसाळ 3 योजना धरल्या. आपल्या तालुक्यातला 65 गावांचा भाग मात्र मोकळा राहिला. तालुक्याला पाणी आलं का तर आलं, पण 65 गावात काही पाणी आलं नाही. मग कर्नाटकातनं पाणी मिळतंय का? आमदार साहेबांचा फार आग्रह होता की काय न वेळ लागणार असेल तर कर्नाटक तर कर्नाटक आम्ही घेऊ. आम्ही एकदा बँगलोरला गेलो, पुराच्या निमित्ताने गेलो, त्यावेळी चर्चा केली. आमदार साहेब मला वाटतं त्यावेळी तिकडे आले होते, त्यांची तयारी होती की पाणी देतो म्हणून. पण आपल्या इरिगेशन विभागाचं मत होतं की आपल्या मालकीची आपली व्यवस्था असली, कारण त्यांची वेगळी मतं होती, तर तिकडनं पाणी सोडलं तर आपल्याला त्यातलं किती मिळणार वगैरे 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 चालू होतं त्यांचं. पण आपल्याकडे पाणीच नाही असा स्टँड आपला कायम लोकांचा असायचा जलसंपदा विभागात.
आपण 19 साली आपलं सरकार आघाडीचं निर्माण झालं, त्यावेळी मी खातं मुद्दामून मागून घेतलं, कारण जसं ह्या 65 गावांचा प्रश्न होता तसं मानसिंगराव नाईक यांच्या मतदारसंघात अनेक वर्ष वाकुर्डे योजनेचं काम चालू होतं, त्याला आवश्यक तो निधी मिळत नव्हता. टेंभू योजना झाली, पण टेंभू योजनेत जवळपास 80-90 गावं अशी होती की ज्याला पाणी पोचत नव्हतं. या सगळ्या परिस्थितीत हे खातं माझ्याकडे आल्यावर बराच अभ्यास करून सांगलीनंतर लोक उद्योगाला आणि जादा लोकसंख्या पुढे राहत नाही असे सगळी बरीचशी गणित करून आपण कृष्णा नदीतून आपल्या जत तालुक्याला 65 गावांसाठी 6 TMC पाण्याचा परवाना द्यायची व्यवस्था मी केली. माझ्या माग काका विलासराव जगताप साहेब ते सगळे मला दम द्यायचे, एवढं काम करा मग काय बघतोच आम्ही, आम्ही बघ तुम्ही म्हणाल ते, पण तेवढं काम झालं पाहिजे. थोडा 2, 3, 4 महिने अभ्यास करून बराचसा मार्ग काढून कायदेशीर रीतसर निर्णय झाल्यानंतर इथंच संकला मी आलो होतो आणि बसवराज काकांनी माझा बराच मोठा सत्कार केला होता. आणि आता मला आनंद आहे की तेव्हाच याची योजना, त्याच्यावर कशी योजना करायची काय ह्याचे निर्णय जुन्या सरकारने घेतले. नवीन सरकार आल्यावर एक वर्ष सव्वा वर्ष वाया गेलं आणि नंतर मग टेंडर प्रक्रिया पार पडली आणि त्यानंतर आता कामं चालू झालेली आहेत. मला खात्री आहे की 1-2 वर्षात आपल्याला बरचसं काम पूर्ण झालेलं दिसेल आणि आपल्याला फार चांगल्या पद्धतीनं पाण्याची उपलब्धी होईल. आणि सोसायटीमध्ये थकलेलं 65 गावातलं जर काही कुठली सोसायटी शेतकरी असतील तर त्यांचे हे थकलेलं प्रमाण देखील कमी होईल आणि लोक विकासाच्या वेगानं झपाट्यानं पुढे जायला सुरुवात होतील. आणि पाण्याची उपलब्धी असली तर मला खात्री आहे की जतचा कष्ट करणारा शेतकरी ज्यांनी दुष्काळात देखील आपल्या जमिनीमध्ये प्रचंड कष्ट केले, अनेक वेळा कष्ट करून दुष्काळानं डोळ्याच्या समोर आपली पिकं जळलेली करपलेली आपण पाहिली. तो शेतकरी मिळालेली ही संधी घालवेल असं मला वाटत नाही. पुढच्या 2-4 वर्षात जत तालुक्याची अवस्था अधिक सुधारेल. आर्थिकदृष्ट्या संपन्न तालुक्यात पुन्हा शेतीच्या दृष्टीनं संपन्न तालुक्यात या तालुक्याचा उल्लेख झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. खरं म्हणजे आपल्या जिल्हा मध्यवर्ती बँकेला 24-25 साली 186 कोटी रुपयाचा फायदा झाला. हा फायदा जसं पाणी जास्त फिरेल जिल्ह्यात तसं हा फायदा वाढेल. पुढच्या वर्षी अध्यक्ष साहेब सांगत होते की 220 कोटीपर्यंत हा फायदा जाण्याची शक्यता आहे पुढच्या 26 साली मार्चच्या. आणि ठेवी देखील जिल्हा मध्यवर्ती बँकेवर लोकांचा विश्वास वाढल्यामुळे ठेवी देखील आता 10,000 कोटीपेक्षा जास्त झालेले आहेत. म्हणजे जिल्ह्यातल्या लोकांचा जिल्हा मध्यवर्ती बँकेवर पुन्हा विश्वास निर्माण झाला आणि या बँकेच्या ठेवी 10,000 कोटीपर्यंत गेल्या. हे एक मोठा ऍडव्हान्टेज, मोठी सकारात्मक बाब. जिल्ह्यात जे महाराष्ट्रात 5 बँका असतील तर आपली बँक मला वाटतं तिसऱ्या नंबरवर आता आली. त्यामुळं आम्ही केलेली प्रगती ही आम्ही सगळ्यांनी मिळून केली आहे. ही काही मी एकट्याने किंवा तुम्ही आम्ही सगळे जिल्हा मध्यवर्ती बँकेत तुम्ही मागच्या वेळी जे पॅनल निवडून दिलं त्या सगळ्यांनी मिळून या प्रगतीला फार मोठं सहकार्य केलं आणि चांगले निर्णय घेतल्यामुळं आपली प्रगती फार चांगली चालली आहे. आणि मला खात्री आहे की जेव्हा 65 गावातील जवळपास 40,000 हेक्टर जमीन ओलिताखाली येईल, जी वर्ष 2 वर्षात योजना पूर्ण झाल्यावर होईल, त्या 65 गावात देखील ज्यावेळी काळ्या जमिनीमध्ये सोनं पिकायला लागेल त्यावेळी या परिसराचं चित्र प्रचंड बदलेल असा मला विश्वास आहे. आणि अनेक वर्ष आम्ही बऱ्याच वेळेला भाषणं केली, पाणी आलं पाहिजे म्हणून अनेक वेळा दुष्काळात मोर्चे काढले. स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांनी तर सांगलीहून उमदीपर्यंत पदयात्रा काढलेली होती. अनेकांनी या पाण्यासाठी लढे दिले. त्या सगळ्या लढ्यामध्ये बसवराज काका कायम राजाराम बापूंच्या वर असायचे. बापूंच्या नंतर देखील हे लढे कायम झाले, पण नदीतच पाणी नाही हे उत्तर आल्यामुळं 65 गावं वंचित होती. राजाराम बापूंचा मुलगा म्हणून, बसवराज काकांचा एक सहकारी म्हणून आणि या गावात आणि या भागातल्या लोकांनी कायम राजाराम बापूंच्यावर प्रेम केलंय आणि म्हणून त्यातून उतराई होण्यासाठी आम्ही हा एक चांगला निर्णय घेऊ शकलो, याचा मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना आणि आमच्या सरकारला कायम तेव्हाच्या सरकारला अभिमान वाटेल असा मला विश्वास आहे. आज खरं म्हणजे OTS योजना आणलेली आहे.
त्याची माहिती घ्यावी. जर कोणी अडकलं असेल तर आपण जवळपास NPA ची माहिती घेतली तर एकूण 6 संस्थांचे NPA असं काहीतरी नील केलेलं आहे मला वाटतं या तालुक्यात. एकूण वसुलीची टक्केवारी थोडीशी कमी आहे. सब बँक लेवलला 37% आहे आणि मेंबर लेवलला 58% वसुली आहे. मला खात्री आहे की त्यात आपण निश्चितपणानं सुधारणा कराल. त्याचबरोबर आपल्या सगळ्या प्रगतीत आता ह्या नव्या इमारतीचा निश्चितपणानं चांगली भर पडेल असा मला विश्वास आहे. आमचे सगळ्यांचे सहकारी आणि आपले युवा नेते सुभाष पाटील हे बसवराज काकांच्या नंतर हळूहळू आपल्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायला लागले आहेत, हे बघून आम्हाला स्वतःला आनंद आहे. आणि मला विश्वास आहे की बसवराज काकांच्या प्रमाणेच आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन या तालुक्यातल्या काकांचा ज्यांच्याशी चांगला संबंध होता त्यांच्याशी चांगला संबंध ठेवून या गावाची आणि तालुक्याच्या प्रगतीत ते मोलाचा वाटा उचलतील असा मला विश्वास आहे. आज काकांच्या नंतर एकदा पुतळ्याच्या कार्यक्रमाला पवार साहेब आलेले आणि त्यानंतर आजचा हा कार्यक्रम संखमध्ये होतोय. आज व्यासपीठावर आमचे जगताप साहेबी आहेत, विक्रम दादा पण आहेत, जिल्ह्यातले तालुक्यातले सगळे प्रमुख नेते आहेत. आपण सगळ्यांनी या तालुक्याच्या प्रगतीत हातात हात घालून काम करू आणि निश्चितपणाने या तालुक्याला भविष्य काळात अधिक वेगानं पुढे नेण्याचं काम करू असा विश्वास मी व्यक्त करतो. मी सुरेश अप्पाराया पाटील, ज्यांनी जवळपास 32-33 वर्ष पोलीस पाटील म्हणून काम केलं, कुठल्याही बाजू न घेता जे योग्य आहे तेच काम करण्याचं काम त्यांनी केलं. आता ते निवृत्त झाले, त्यांच्या सेवानिवृत्तीचा सत्कार देखील आम्हा सगळ्यांच्या हस्ते आपण केला. त्यांनाही पुढच्या आता एकदा पोलीस पाटील स्वभावात आल्यावरती काय पद असो वगैरे नसो स्वभावातनं जात नाही ते, त्यामुळं पोलीस पाटील कुणी असलं तरी लोक तुमच्याकडेच येणार. आणि त्यामुळे आमच्याकडे एक उरणात पोलीस पाटील आहेत, धनी म्हणतात त्यांना, त्यांच्या मुलालाही धनी म्हणतात. आणि त्यामुळं पोलीस पाटील असल्यावर जो मान असतो तो काही मान 32 वर्ष तुम्ही सेवा केल्यामुळे तुमचा राहीलच असा विश्वास मला आहे. आज गावात अनेक नवीन तरुण पिढीतली मुलं शेतीत काम करत असतील. मित्रांनो, आता जग बदलायला लागले. जग एवढं बदलायला लागलं की आधुनिकपणाने लोक शेती करायला लागले. आपण आज पाणी कमी होतं म्हणून मागं मागं राहिलो, पण आता कमी पाण्यावर उत्तम शेती करणारे जगात तंत्रज्ञान विकसित व्हायला लागले. त्याचा या गावातल्या तरुण पिढीनं अधिक विश्वास उपयोग करावा अशी अपेक्षा मी करतो. शेवटी आपल्या सगळ्या तरुण मुलांनी जरा शेतीत चांगलं लक्ष घातलं तर संघच्या सुपीक जमिनीत अधिक चांगले असं चित्र आपण तयार करू शकाल असा विश्वास बाळगतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.